तर आता आम्ही चाललोय वारज्यातला जो आपल्याकडे साडेचार कोटींचा बंगला विकायला आहे ना, त्याच्या व्हिजिटला एक डॉक्टर येत आहेत. तर चला बघूयात काय होतं आणि तुम्हाला तिथं गेल्यावर बंगला पण दाखवतो. आ. तर आपण आलेलो आहे बंगल्याच्या व्हिजिटला बरं का. आपला शैलेश आहे ते बघा तो, आणि हे पाठीमाग हा आपला बंगला. आणि हे मागचं जे गेट दिसतंय ना तुम्हाला, ते ऑटोमॅटिक गेट आहे, फुल्ली ऑटोमॅटिक, धिंगाणाच एकदम. म्हणजे बटन दाबल्या की मागं जातंय, बटन दाबल्या की पुढं येतंय, माणसाची गरजच नाही. हा, पण माणूस लागतोय देखभालीसाठी. साडेचार कोटींचा बंगला आहे हो, छोटी अमाऊंट आहे का? पण बंगला पण काय खतरनाक बनवला आहे. आतमध्ये जर बघितलं ना, पिक्चरच आठवतात आपल्याला करण जोहरचे, एवढा भारी बंगला बनवलाय खरंच. मला तर लय आवडला. स्वप्न आहे आपलं अशा बंगल्यात राहायचं. हे बघा बघा, आपोआप चाललंय मागं, आपोआप मागं झालंय बघा, आहे की नाही? बटनावर समजा खेळ, बटन दाबायचं माग, बटन दाबायचं पुढं. चला जाऊ आपण आतमध्ये. हे आहे या बंगल्याचं पार्किंग स्पेस आणि हे आहेत आमचे शैलू अण्णा. आणि हा बंगल्याचा दरवाजा, बसायला इथं जागा आहे. प्लस हे तुळशी वृंदावन गार्डन समजय.
आपला विजय.
आणि हा आपला विजय. आणि हे आपले शैलू अण्णा आहेत. आणि ही सर्वंट रूम पण आहे बरं का. आणि हे शेजारी गार्डन पण आहे. तर शैलू अण्णा, तुम्ही आम्हाला या बंगल्याची जरा माहिती सांगा.
सांगतो सांगतो सांगतो. हा बंगला जो आहे इथून अं, साधारणतः दोन ते तीन मिनिटाच्या अंतरावरती कर्वेनगरचा मेन डी मार्ट आहे, जो की मोठा डी मार्ट आहे आणि तिथं लोक जातात खरेदी करायला. त्याच्यापासून एकदम जवळ हा बंगला आहे आणि अडीच गुंठ्याचा टोटल प्लॉट आहे. याच्यामध्ये सहा कार पार्किंगला स्पेस आहे. सहा सहा सिक्स टोटल सहा कार पार्क होऊ शकतील इथं, एवढा मोठा स्पेस आहे. शेखररावांनी सांगितल्याप्रमाणे तुळशी आहे आणि हा जो बंगला आहे तो ऑलरेडी लेटेस्ट नवीन बांधलेला आहे. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे सव्वीसशे स्क्वेअर फीटचा, सॉरी पंचवीसशेचा प्लॉट आहे आणि बांधकाम ग्राउंड प्लस टू फ्लोअरचा आहे. मस्त आहे, पूर्ण फर्निचर केलेलं आहे. शेखरराव तुम्हाला आतमधून दाखवतील सगळ्या गोष्टी. अवश्य तुम्ही व्हिजिटचा प्लॅन करा लवकरात लवकर.
तर तुम्हाला एक बंगल्याची छोटी टूर घडवतो, चला. हे बघा. हे एंट्री आहे, पॅसेज आहे. इथं गणपती बाप्पा आहेत बघा. आणि इथं बसायला सुद्धा जागा केलेली आहे एकदम भारी. एवढं म्हणजे एक बेडरूम होईल एवढी मोठे, फक्त एंट्रीचा पॅसेज आहे. आणि त्यासोबत आपला जिना, सोन्याचा जिना आहे, सोन्याचा सोन्याचा रंग आहे पण सोन्यासारखाच आहे हो, आहे की नाही? तर आपण आतमध्ये आलो आणि हे बघा, हा आपला डायनिंग टेबल आहे. हे कसं फिरतंय बघा, गोल आहे की नाही? म्हणजे आयुष्यभर सांगतो, जेव्हापासून कळायला लागलंय ना तेव्हापासून स्वप्न आहे आपलं की असं आपलं घर असायला पाहिजे पिक्चर सारखं, आहे की नाही? सध्या तशी घर लोकांना दाखवतोय, आपलं घर बनेल तेव्हा बनेल, पण लय आवडलं बरं काय. म्हणजे खतर म्हणजे इथं आल्यावरती असं खुश हो जात आहे दिल, एकदम असं भारीच वाटतंय, लय लय म्हणजे लय भारी वाटतंय. आणि हे रिअल झालं ही बघा इथून बाहेर हे दिसतंय मस्त आहे की नाही? चाफा आहे शेजारी आणि इथे आपलं मंदिर, देव आहे आपल्या इथं देव, भारी आहे ना? स्वतंत्र मंदिराची जागा आहे, स्वतंत्र म्हणजे सेपरेट मंदिराची जागा आहे. एवढा भारी बंगला आहे. आणि हे आपलं लिव्हिंग रूम आहे. एवढं भारी बघून नाचावंच वाटतंय. काय भारी बनवलंय इंटेरियर, एवढं भारी केलंय काय सांगू तुम्हाला, खतरनाक. आणि सोफे समजत समजत भारी. आणि आता जे हे माझ्या मागे दिसतंय ना तुम्हाला, हे किचन आहे बरं का. म्हणजे कुठल्याही घरातली माझी सगळ्यात बेस्ट आणि आवडती जागा म्हणजे काय असेल ना तर हे किचन. काय सुंदर बनवलंय बघा. किचन मला फार आवडतं पहिल्यापासून, म्हणजे स्वयंपाक आवडतो. हे वॉशरूम आहे अजून एक असं लय भारीवाला. आणि ही आहे आपल्या बंगल्याची पहिली बेडरूम. क्लास सगळंच, म्हणजे जेवढा आपल्या राहत्या घरासाठी आपण खर्च करतोय ना तेवढाच खर्च इथं केलेला आहे. आणि किचन बघितलं की मला लयच भारी वाटतं पहिल्यापासून. माझी फेवरेट म्हणजे मला किचन म्हटलं की जेवण बनवायला, खायला खायला घालायला लोकांना भारी वाटतं. किचन भारी असलं ना तर खरंच भारी आहे. आणि हे मागचं जिना आपला काय भारी बनवलं. इंटिरियर करणाऱ्या माणसानं पण दाबून पैसे घेतले असतील, एवढं भारी काम केलंय. असं घर आपलं पाहिजे आहे की नाही? होईल त्या होईल. चला आपण वरती जाऊ, दुसरं बेडरूम. वरती बंगल्यात प्रायव्हेट थिएटर पण आहे. हे दुसरं बेडरूम आहे बरं का, भारी जागा आहे. क्लास ना सब <laughs> बघितल्यावरतीच खुश व्हायला होतं आपल्याला. आणि हे आहे तिसरं बेडरूम बरं का. आणि हे तिसरं बेडरूम भारी का नाही? बसायला मस्त सोफा, खुर्ची आहे, राजेशाही थाट, राजासारखंच बसायचं. आणि हे पाठीमाग आहे की नाही? आणि हे पाठीमाग बघा काचा, हे कपाट आहे ट्रान्सपरंट, खतरनाक कार्यक्रम. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आता मी तुम्हाला दाखवणार आहे बंगल्यातलं प्रायव्हेट थिएटर. बघा अशा पद्धतीने हा सगळा बंगला आहे. बंगल्याची टूर आपण घडवली, छोटी मोठी काय बारीक सारीक असेल ते. तुम्हाला जर आवडला तर नक्की या. आधीच व्हिजिट होत आहेत लय साऱ्या. तुम्हाला आवडला की कार्यक्रम करून टाका, मस्त राहाल आनंदानं, लय भारी आहे.